नमस्कार मी सुहानी पाटील जनशक्ती वाईस न्यूज या चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी सदलगाव पोलीस स्थानकातील ए एस आय श्री मल्लप्पा अकोळे यांचा विद्यासागर भवन कार्यालयात सेवानिवृत्ती पर सत्कार समारंभ संपन्न सदलगाव शहरातील श्री मल्लप्पा अकोळे यांनी सदलगाव शहरातील पोलीस स्टेशन मधून अखंड एकतीस वर्ष सेवेनंतर एकतीस जुलै दोन रोजी सेवानिवृत्त झाले त्यांचा सदलगा शहरवासियांच्या वतीनं जंगी नागरी सत्कार विद्यासागर भवन कार्यालयात आज करण्यात आला प्रारंभी परमपूज्य विद्यासागर महाराज प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन कार्यक्रमानंतर माजी मुख्याध्यापक श्री बी एस गुंडकल्ले श्री व्ही जी पत्तार प्रकाश पाटील आदिनाथ गिजुने आनंद पाटील माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले उदय कुमार पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मल्लप्पा अकोळे बसव वैशाली अकोळी या उभयतांचा सर्वांच्या उपस्थितीत शाल श्रीफळ पुष्पमाला व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला याचवेळी सदलगा पोलीस स्थानक सदलगा परिसर पत्रकार मंडळ कोगनोळे परिवार मलिकवाड पेडकियाळ भोज मित्र मंडळ त्याचबरोबर अनेक संघ संस्था शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन सत्कार केला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चनकडे यांनी केलं तर आभार प्रदर्शन महावीर हुत्तार यांनी केले या सत्कार समारंभ प्रसंगी सदलखा शहरातील आजूबाजूच्या खेड्यातील पाचशे ते सहाशे नागरिक व अन्य राजकीय नेते मंडळी व मान्यवर उपस्थित होते सर्व उपस्थितांना स्नेह आयोजन करण्यात आलं होतं सदलखा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईज न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा